शिक्षक बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत इयत्ता तिसरी संख्यांवरील क्रिया अंतर्गत दुसऱ्या स्तरात विद्यार्थी शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो. विद्यार्थी या स्तरावरून पुढे जाण्यासाठी अधिक सराव व्हावा यासाठी विविध कृती घेता येतील. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची ओळख आहे. बेरजेचा संबोध स्पष्ट आहे, त्यामुळे त्यांचा विविध कृतीच्या माध्यमातून सराव होणे गरजेचे आहे. या ठिकाणी आपण कृती बघणार आहोत. विद्यार्थ्यांना मूर्त वस्तू हाताळण्यास देऊन उदाहरण सराव देता येईल. हे एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया.
हाय, मी बनी. माझ्याकडे एक चॉकलेट आहे. आता माझ्याकडे अजून दोन चॉकलेट आले. माझ्याकडे मिळून तीन चॉकलेट झाले.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा सराव घेता येईल. आता कृती दोन, कृती कार्डाचा वापर करा. यात विद्यार्थ्यांसाठी छोटे छोटे आकर्षक असे कृती कार्ड तयार करून विद्यार्थ्यांना सोडवण्यास देण्यात यावे. या कृती कार्डात विद्यार्थी एक फूल अधिक दोन फुले बरोबर तीन फुले असे सोडवतील. दुसऱ्या उदाहरणात चार स्ट्रॉबेरी अधिक तीन स्ट्रॉबेरी बरोबर सात स्ट्रॉबेरी असे स्ट्रॉबेरीचे चित्र मोजून विद्यार्थी उदाहरण सोडवतील. कृती तीन बघूया. पुढील दिलेल्या चित्रांचे निरीक्षण करा. उदाहरणात दिलेले चित्र मोजा, अंक लिहा, उदाहरण तयार करा व सोडवा. अशा प्रकारे मोजक्याच सूचना देण्यात याव्या. या आधारे एक उदाहरण आपण सोडवून पाहू. या ठिकाणी घर आणि अननस यांचे चित्र दिलेले आहे. या चित्रातील घरांची संख्या दोन घरापुढे लिहिणार, अननसची संख्या एक अननस या चित्रापुढे लिहिणार. त्यानंतर बेरीज करून योग्य उत्तर विद्यार्थी सोडवतील. या ठिकाणी आपण दुसरं गणित बघणार आहोत. या ठिकाणी सफरचंद किती आहेत ते मोजून सफरचंदच्या पुढे चार अंक लिहितील. चित्रात बॅटचे चित्र नाही, काहीच नाही म्हणजे शून्य असा अंक लिहून विद्यार्थी चार अधिक शून्य बरोबर चार अशा पद्धतीने उदाहरण सोडवतील. या पुढची कृती आपण पाहणार आहोत. चित्र काढा व सोडवा. दोन अधिक दोन बरोबर किती? आता विद्यार्थी प्रत्येक अंकाखाली त्याच्या आवडीचे चित्र किंवा गोळे किंवा रेषा काढणार आहे. दोन बॉल अधिक दोन बॉल बरोबर एक दोन तीन चार असे मोजून बरोबर चार अंक चौकटीमध्ये लिहिणार आहे. अशा प्रकारे विविध उदाहरणे देऊन सराव घेता येईल. कृती पाच, बाणाने जोडा आणि सोडवा.
या ठिकाणी चित्रात दाखवल्याप्रमाणे बाणाने चित्र जोडा आणि बेरजेची उदाहरणे सोडवा. दोन फुले अधिक दोन फुले बरोबर चार. तीन फुले अधिक दोन फुले बरोबर पाच. शून्य फुले अधिक दोन फुले बरोबर दोन. अशा प्रकारे बाणाने चित्र जोडावे आणि उत्तर काढावे. ही कृती आपल्याला घेता येईल. अशा प्रकारे विविध कृतींचा सराव घेता आपला विद्यार्थी हळूहळू पुढच्या स्तरावर जाणार आहे. धन्यवाद.